तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाचं हे चर्चासत्र पाहत असताना जाधव नर्सरी चे ओनर आहेत जाधव सर पंढरपूरचे, तर यांची देखील पपईची नर्सरी आहे, पपईचं देखील मार्गदर्शन हे करतात. तसेच हा प्लॉट आवर्जून पाहण्यासाठी सोलापूर या ठिकाणी आले असता माझीही त्यांची गाठभेट झाली. तर Ardour Seeds बद्दल त्यांचंही प्रेम जास्त प्रमाणे आहे, माझं तर आहेच, हे तुम्हाला माहितीच आहे.
कमीत कमी दीडशे ते एकशे सत्तर ग्रॅम एका फळाचं वजन आहे. एका टोमॅटोमध्ये पोट भरते.
बरोबर,
हा, एका झाडाला मोजले असता प्रत्येक बंचमध्ये पाच पाच सहा सहा टोमॅटो आहेत, जास्तच आहेत, आपण पाच धरले, परंतु एका झाडाला कमीत कमी दहा बंच आहेत, जे भरपूर माल आहे.
म्हणजे एक माळच लागलेली आहे.
एका झाडाला कमीत कमी सध्या सात ते आठ किलो माल आहे सध्या झाडावर.
बरोबर,
आणि पहिला बंच हार्वेस्टिंग झालाय तरी पण अजून सध्या अकरा बंच सध्या आपल्याला इथे दिसत आहेत. म्हणजे जवळजवळ सात ते आठ किलो माल सध्या झाडावर अवेलेबल आहे.
म्हणजे आणि विशेष करून सांगायचं झालं शेतकरी मित्रांनो, तो विदाऊट मल्चिंग असा हा प्लॉट आहे आणि त्यामुळं निश्चितच अजून देखील ग्रीप ही जास्त प्रमाणे आहे. आणि भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की आम्हाला मल्चिंग पेपरवर पीक करायचं असतं, कोणतंही पीक, तर फायदा तर आहेच, पण ह्या सध्याचं जे वातावरण पाहिलं आपण, पावसाळा आहे आणि ह्या पावसाळ्यामध्ये विदाऊट मल्चिंग आणि अशा पद्धतीचा जबरदस्त प्लॉट आज आपण पाहिलेला आहे.
बरोबर बरोबर.
आणि तुमचं जे सांगणं होतं की जसं द्राक्षाचा घड लागतो त्या पद्धतीने तिथं गडच्या गडच लागलेले आहे आणि शेतकऱ्यांनी ही नक्की करावी अशी व्हरायटी आहे.
हो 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 त्या पद्धतीनं आहे. हो बरोबर. हा, सदर व्हरायटी देशी सेगमेंटमध्ये आहे. या मालाला भर बाकीच्या सेगमेंटपेक्षा चांगला रेट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात कमी खर्च आहे. सध्या शेतकऱ्यांनी ते बिगर मल्चिंगचा केलेला आहे प्लॉट, तरी पण असा अप्रतिम प्लॉट आम्ही अजून पाहिलेला नाही. वातावरण खूप खराब आहे, इतक्या कमी खर्चामध्ये असा प्लॉट आणणं शक्य नाही. तरी शेतकऱ्यांनी या गुरु टोमॅटोची लागवड करून आपली प्रगती साधावी.
प्रत्येक शेतकऱ्याला मला एक सांगणं आहे की आपण बाराही महिने पीक करत असताना टोमॅटो पीक करत असाल तर देशी व्हरायटीकडे निश्चित स्वरूपात वळलं पाहिजे आपल्याला, कारण भरघोस उत्पादन आहे आणि विदाऊट मल्चिंग देखील प्लॉट जर अशा पद्धतीने सक्सेस आहे आणि जर मल्चिंग टाकलं तर किती जबरदस्त प्लॉट होणार आहे याची गॅरंटी आपण या व्हिडिओमधून तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे एकदा अवश्य विचार करायचा आहे, टोमॅटो पीक करत असताना Ardour Seeds कंपनीचं गुरु ही व्हरायटी लावायला विसरायचं नाही. धन्यवाद.